सातव्या क्रमांकाची मानकरी ठरले तास क्रमांक सात व धावलेली गाडी रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य गुरसाळे या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर गाडी पाहिले तास क्रमांक सात वरती रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा या ठिकाणी उजिरा पाहिला रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सौरभ जाधव जीवा प्लॅस क्लब महाराष्ट्र यांचा जीवा पाहिला आणि त्याच्या जोडीला मनोज मित्र मित्रांबोळे अभिजुंद काळे यांची वाईट पाळी सुंदर गाडी वायरची जिवाणी वाईरची आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी श्री सोनार सिद्ध यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक वर धावली गाडी पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक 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 एक्क्याऐंशी शिवाई संतोष शेठ निकम चिती मादळ मुठी या गाडीचा सहावा क्रमण करा सुंदर अशी गाडी पार उजिरा पाडा शिवाय संतोष निकाम माद्र चित्रकला वाईट मल्हार हा त्यांच्या पाहला पल्ला चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याचा सिकंद सुंदर गाडी पाहिली मल्हार आणि सिकंदरची गाडी सुंदरशी गाडी आणि समीराणी त्याच्या मैदानातील सहा नंबरची मानकरी सुंदर शिस्त बद्ध मैदान संपन्न झालं आणि या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला तास क्रमांक दोन वरती तिलावली गाडी श्री खंडेश्वर प्रसन्न कुमारी वैष्णवी मोहन मध्ये एम एम ग्रुप पेट नका या गाडीचा पाचवा क्रमण करा अशी गाडी पाली उशीरा पाला कुमारी वैष्णवी मोहटा मध्ये पेटनाका यूएमएम ग्रुप पेट याचा पेटनाका एक प्रेस राजा पाळला आणि त्याच्या पाहिला सौ अंकिता निंबाळकर फलट विठ्ठल ड्रायव्हर बुटकर याचा या ठिकाणी सर्जा पाला सुंदर गाडी पाली राजा आणि समजाची गाडी सुंदर गाडी आणि विठ्ठल ड्रायव्हर बुटकर आणि त्याच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी श्री सोनारस इथे यात्रणी मी आयोजित केलेला मैदानातील चार नंबरचा मानकरी चौका क्रमांक पटकावला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न वांदोळी या गाडीचा चौथा क्रमांक राहा गाडी पाळी जे हनुमान प्रसन्न वांदोळीकरांची सुंदर्याची गाडी पाहिली संभाजी आणि त्याच्या करा गौरव शेळगेर रहमतपूर रहमतपूरकरांचा बाजा पारा सुंदर गाडी पाहिली चिमण्या आणि बाजाची गाडी सुंदर गाडी आणि या बैलगाडी सत्रामधल्या जुन्या आणि जनता डायवर विपुल डायव्हर रहमतपूरकरांनी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी खरोखर मैदानाचा आदर्श घ्यावा असा असा आदर्श मैदान या ठिकाणी संपन्न दा करून दाखवलं निमचोडकरणी आणि या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला पाच क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री खंडवा प्रसार पिस्तूल प्याज क्लब छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदरशी गाडी पाहली धावला पहाला श्री पिस्तूल प्याज क्लब विकी बाबा आणि या ठिकाणी बागवाच्या टुकरांचे पंढरे संभाजीनगर याचा या ठिकाणी पिस्तूल पहाला आणि त्याच्या गा। सुंदर गाडी पाहली पिस्तूल आणि फाजीलरावची गाडी सुंदरगाडी आणि छोट्यावर कोराळी कराणी ती आजच्या भैया आणि तीन नंबरचे माणकरी दोन गाड्यामध्ये अशी लढत झाली गुरु आणि शिष्यामध्ये लढत झाली त्यामध्ये दोन नंबरचा मान पटकावला त्याच क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री नागवा प्रसन्न सौ स्वाती दीपाड चढवणकर विरकरवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांक करा सिंगरची गाडी पाळी धावी ला ज्या बैलाने खऱ्या अर्थाने या बत्ता सुरला घडवला असा या ठिकाणी सागर पवार ओढली याचा या ठिकाणी ब्लॅक टायगर सोन्या पाहिला आणि त्यांच्या मसवकरांचा मैदूब पाहला सुंदरगाडी पाली सोन्या आणि मैदूबि सुंदर गाडी यांनी चारुला येऊने ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला श्री सोनार सिद्ध यात्रेनिमित्त आयोजित केलेला नेमसूरच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी त्याच क्रमांक तीन वरती बावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल से तुमार सुजगा मुरू, या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी पाळी उजुला पाड नाथ साम मोठाव सुजगाव, सुजगाव करायचा बका असो आणि त्याच्या पाहिला स्वप्नील राजे की पक्ष साखरे म्हणून साखरे उद्योग सह मुरमकरांचा लडका सुंदर सुंदर गाडी पाली पक्का सुरण आणि सुंदरची गाडी सुंदर गाडी आणि बबलू नगरने त्याच्या नदार एक नंबरची मालकरी मान करू